नमस्कार, आज आपण आलेलो आहेत म्हसवड येथील या परिसरामध्ये. या परिसरात म्हसवड गल्ली, कोष्टी गल्ली, महा अभय ट्रेडर्स या परिसरामध्ये आहे. अण्णा भाऊ साठे चौक असं या नावानं ओळखला जाणारा हा चौक आहे आणि या चौकामध्ये आपण आता उभा राहिलेलो आहोत आणि आपण या परिसरातील लोकांची काय मत आहेत, तर आमचा एक मित्र आहे सुभाष लोखंडे. अरे सुभाष, तुझं नाव काय?
सुभाष.
अरे तुझं मत कुणाला आहे?
जय भावना.
अरे पहिले
जय भाऊ नक्की निवडून येणार आहे.
हा, तुला वाटतंय का?
नक्की.
तू मतं देतो का?
देणार की.
अरे बाबा, तू मतं दिली का? नेहमी देतो का?
नेहमी देतो.
तुला कोण आवडतो नेता?
जय भाऊ.
जया भाऊ.
जय भाऊ.
अरे वा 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 वा, काय बोलतोय लगा, लयच भारी काम आहे तुझं. हा नमस्कार. आता आपण आता या सुभाष लोखंडे हा जवळजवळ 70 ते 75% अपंग असणारा दिव्यांग आहे आणि तरी पण त्याचं मत जयाभाऊला आहे. आपण अशीच आता मतं जाणून घेणार आहोत. आपण पाहतात mandeshi news.